सुटला गाडी क्रमांक या मैदानातील त्रेपन्न सुटला. भव्य आणि दिव्य असं मैदान, पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन करंजे पुलकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक त्रेपन्न पळतोय. कोण बाजी मारणार त्रेपन्न मध्ये? सुंदर अशी लढत चालू आहे इकडे दोघांच्या लढत अतिशय सुंदर. गाडी क्रमांक त्रेपन्न चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्री तुळजाभवानी प्रसन्न देवान सागरभैया गायकवाड करंजेपुल या गाडीचा एक नंबर आला.